New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित सो यांनी आगामी गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने अवैध धंदे, अंमली पदार्थ साठा असलेल्या गुन्हेगारांचा शोध लावून प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना आदेश दिले आहेत. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी वेगवेगळी पोलीस पथके तयार करून अंमली पदार्थविषयी माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार कृष्णात पिंगळे व अशोक पवार यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील कबनूर ते पंचगंगा फॅक्टरीकडे जाणारे रोडवर दोन इसम हे गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्या बातमीचे अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोसई जलिंदर जाधव व इतर स्टाफ यांच्यासह जाऊन खात्री करून दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी छापा टाकला असता दोन इसम हे दोन बॅगसह मिळून आले. त्यांनी त्यांची नावे नाथ पुषा माझी वय तेहतीस वर्ष, राहणार तांडरंग, पोस्ट अंगूर, तालुका नुगड, जिल्हा गजपती, राज्य उडीसा व पिनियल डॅनियल रैत वय एकोणीस वर्ष, राहणार सिकाबाडी, पोस्ट संबलपूर, तालुका नुगड, जिल्हा गजपती, राज्य उडीसा असे सांगितले. त्या दोन इसमांकडे असलेल्या दोन बॅगची पंचासक्षम झडती घेतली असता त्याच्यामध्ये किंमत रुपये तीन लाख पाच हजार आठशे रुपये किमतीचा चौदा किलो चोवीस ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ व दोन मोबाईल हँडसेट मिळून आले. मिळून आलेल्या मुद्देमालासह रीतसर कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक श्री जालिंदर जाधव व पोलीस पथकमधील पोलीस अंमलदार नामे कृष्णात पिंगळे, संजय हुंबे, अशोक पवार, प्रकाश पाटील, सागर चौगुले, अमित सर्जे, राजेश राठोड, महेश पाटील, राजू येडगे, शिवाजी मठपती व हंबीर अतिग्रे, महादेव कुराडे यांनी केली आहे.